वाळवा तालुक्यातील गोटखिंडी येथील वृद्धाच्या गळ्यातील तीन लाख पंचेचाळीस हजाराचा सोन्याचा गोफ लंपास करून पलायन केलेले तिघे चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक केली आहे. ही घटना एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गोटखिंडी ते मालेवाडी रस्त्यावर सकाळच्या सुमारास घडलेली होती. पोलिसांनी प्रेम दीपक कांबळे वय वर्ष एकवीस, तुषार शहाजी कांबळे वय वर्ष एकोणीस, दोघे राहणार मातंग समाज, खोचीफाटा, साबर्डे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर आणि आकाश प्रकाश टिबे वय वर्ष बावीस, राहणार नाईकबा मंगल कार्यालयानजीक, गोटखिंडी, तालुका वाळवा, जिल्हा SANGLI यांना अटक केलेली आहे. पोलिसांनी गोफ दुचाकी असा चार लाख पाच हजार सहाशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. या घटनेची माहिती अशी: फिर्यादी भीमराव धोंडीराव कांबळे वय वर्ष चौऱ्याहत्तर, राहणार गोटखिंडी, तालुका वाळवा हे नेहमीप्रमाणे सकाळच्या सुमारास फिरायला गेले. गोटखिंडी ते मालेवाडी रस्त्यावरून ते चालत निघालेले असताना दुचाकीवरून आलेल्या तिघा चोरट्यांनी पाटील यांच्या गळ्यातील सोन्याचा गोफ हिसडा मारून पलायन केले. याबाबत आष्टा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली. दरम्यान सांगलीवाडी टोलनाका परिसरात तिघे युवक चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकातील संदीप गुरव आणि सूरज थोरात यांना मिळाली. त्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. तिघेजण रस्त्याकडेला एका दुचाकीवरील संशयास्पदरित्या थांबलेले आढळले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांची झडती घेतली असता त्यांच्यापैकी एका संशयिताच्या खिशात सोन्याचा गोफ आढळून आला. त्याच्याकडे याबाबत माहिती चौकशी केली असता संशयिताने उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलीस चौकशी तिघांची सदर गोफ गोटखिंडी ते मालवाडी रस्त्यावरून चालत जाणाऱ्या एका वृद्धाच्या गळ्यातून हिसकावून घेतल्याची कबुली दिली. पोलिसांनी सदर गोफ आणि गुन्ह्यात वापरलेली साठ हजार रुपये किमतीची दुचाकी असा चार लाख पाच हजार सहाशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. सदर गुन्हा आष्टा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Ashta.